मुरारजी पेठेतील श्री राघवेंद्र स्वामी मठाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कोटी गायत्री महायज्ञाची पूर्णाहुती मोठ्या मंगलमय वातावरणात करण्यात आली.
मुरारजी पेठेतील श्री राघवेंद्र स्वामी मठाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कोटी गायत्री महायज्ञाची पूर्णाहुती मंगलमय वातावरणात करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी शेकडो महिला पुरुष भाविकांनी गर्दी केली होती. प्रारंभी सकाळी श्री गणेश पूजनानं धार्मिक विधींना प्रारंभ झाला. यानंतर मातृका पूजन, मुख्य देवता स्थापना, नवग्रह पूजन, ब्रह्मादी मंडळ देवता स्थापना करण्यात आली. त्यानंतर गायत्री होम करण्यात आला. त्याचबरोबर पंचामृत अभिषेक महापूजा, नैवेद्य हस्तोदक हे विधी पार पडले. मुरलीधर आचार्य आद्य गुरुजी यांनी पौरोहित्य केलं. यावेळी माजी आमदार रविकांत पाटील, माजी महापौर महेश कोठे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, राजू हौशेट्टी, देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे आणि विजयपूरहून आलेले उपासक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.